आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada news network.
पळसखेडा येथे श्रीराम नवमी व हनुमान जयंती निमित्त सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह संपन्न. सप्ताहाचे आज सांगता झाली. सात दिवसांपासून अखंड हरिनाम सप्ताह सुरू होता. त्यामध्ये दररोज सकाळी काकड आरती, दुपारी कथा वाचन, संध्याकाळी हरिपाठ व रात्री दररोज वेगवेगळ्या कीर्तनकारांचे कीर्तनाचे आयोजन मागील सात दिवसांपासून सुरू होते. आज हनुमान जयंतीच्या दिवशी ह भ प रवींद्र महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने या कीर्तन सप्ताहाची सांगता झाली. या कीर्तनासाठी दररोज गावातील सर्व भाविक भक्तांनी कीर्तनाचा मोठ्या संख्येने लाभ घेतला व आज देखील काल्याच्या कीर्तनाला हजारोच्या संख्येने भाविक भक्त त्या ठिकाणी उपस्थित होते. कीर्तनाला अत्यंत शांतपणे पार पाडण्यासाठी कीर्तन समिती शिवराणा दुर्गा मित्रमंडळ, शिवराणा गणेश मित्रमंडळ, छत्रपती शिवबा दुर्गा मित्रमंडळ, मारुती महाराज संस्थान, विश्वस्त मंडळ व पळसखेडा ग्रामस्थ यांचे मोठे सहकार्य लाभले. प्रतिनिधी संतोष गर्दे, छत्रपती संभाजीनगर.